कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आदित्य ठाकरे यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे, गद्दार म्हणत धनुष्यबाण चोरलेलं आहे असं प्रमुख नेत्यांनी कालच्या भाषणामध्ये केलेलं आहे. yogesh kadam हा नेरेटिव्ह कसं खोडून काढतील?
नाही, त्याला आम्ही किंमत देत नाही. त्याचं मला नेरेटिव्ह, त्या नेरेटिव्ह खोडून करायची गरज नाही, कारण तो नेरेटिव्ह जनतेमध्ये नाहीच आहे ना. त्यांनी ते वक्तव्य केलं म्हणून काही ते जनतेने मान्य केलं असं होत नाही. जर का तसं असतं तर आज इतकं 20-22 हजारची जनता आज इथे आली नसती. dapoli मतदारसंघामधलीच होती, त्यांची जी सभा झाली ती दोन मतदारसंघ मिळून होती. गुहागर आणि dapoli मतदारसंघ मिळून त्यांची कालची सभा झाली. आजची सभा ही फक्त dapoli मतदारसंघाची होती. आणि जवळ 20-22 हजार जनता एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये जमणं ही साधी गोष्ट नाही आहे. पण जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे.
कोका कोला बद्दल काय सांगतो? त्यांनी फाईल आणली होती असा आरोप केला जातो.
नाही, त्याचा वारंवार मी ह्या अगोदर उल्लेख केलेला आहे. मला वाटतं ते आपण मार्केटमध्ये आहे.
परत महायुती.
प्रचार कसं चाललंय? कारण प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतंय.
नाही, आघाडी म्हणजे मी आता आमची आता घोडदौड इतकी पुढे गेलेली आहे की आता अन्य पक्षाचं गाढव देखील आम्हाला आता तिथे चेस करू शकणार नाही. म्हणून नक्कीच येणाऱ्या 23 तारखेला निकाल त्यामध्ये स्पष्ट होईल आणि चांगलं मताधिक्याने आम्ही ही निवडणूक आम्ही जिंकतो असं चांगलं वातावरण आहे.
आजच्या व्यासपीठावरती दापोलीतले खूप सारे प्रमुख नेते होते, त्याच्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख करायचं झालं तर केदार साठे होते, सूर्यकांत दळवी होते, हे तुमच्यासोबत आलेले आहेत. या सगळ्या याच्यावरून कुठेतरी बळ मिळेल आता yogesh kadam यांना?
नाही, नक्कीच ते ह्याही अगोदर सोबत होतेच ना. आमचे काही वाद होते ते वाद मिटले, मतभेद होते, मतभेद त्याच वेळेला मिटलेले आहेत.
पण काही मतभेद होते,
मी काल देखील सांगितलेलं आहे. आणि यापुढे नक्कीच हातात हात घालून महायुती म्हणून आम्ही मजबूतीने काम करू.
Okay okay okay, thank you.
Thank you.
Okay, धन्यवाद, धन्यवाद. प्रचार करणं, प्रसार करणं, ते काम त्यांनी केलं पाहिजे. राजकारण कशा करता? राजकारण हे लोकहितासाठी असतं, राजकारण हे विकास कामांसाठी असतं, राजकारण हे आपापले पक्ष वाढवण्याकरता असतं. परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये. त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्यांनी कायदा मोडला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना. म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट काही घडलेली नाही.
आता मुख्यमंत्र्यांनी आजच्या सभेत भावी आमदार होण्याची शुभेच्छा दिलेले आहेत, संकेत दिलेले आहेत.
संकेत दिले.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, CM साहेबांनी तो शब्दोच्चार केलाय खरा, परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचा समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे. म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का अशा पद्धतीचा जर का उल्लेख CM साहेबांनी मुख्यमंत्रीसारख्या मोठ्या नेत्यांनी केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे की होय, आपण मतदारसंघामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण कोकणामध्ये अजून झोकून काम केलं पाहिजे, आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं मी मुख्यमंत्री साहेबांचे नक्कीच मी आभार देखील मानेन आणि ते नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. मुख्यमंत्री नसताना देखील त्यांनी आम्हाला जी ताकद दिली आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि माझ्यासारख्या तरुणाला पण 50 आमदार जेव्हा CM साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकदीचा उपयोग माझ्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामधल्या जनतेसाठी होईल याची मी खात्री देतो.
आता कोविड काळात तुम्हाला सीएम भेटत नव्हते, त्यावेळेला तुम्हाला शिंदे साहेबांची साथ होती, काय सांगा?
100% होतं ना. आपल्याच मतदारसंघामधलं मी उदाहरण देतो. ज्यावेळेला निसर्ग चक्रीवादळ आलं त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास 200 ते 225 घरांचं वाड्यांचं नुकसान झालं होतं, गावांसाठी वाड्यांचं नुकसान झालं होतं, घरं उद्ध्वस्त झाली होती. आजही त्याच्यामध्ये काही कुटुंब त्याच्यामध्ये सावरू शकत नाही आहेत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं असताना देखील त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे दापोलीमध्ये आले नाहीत. आदित्यजी ठाकरे हे dapoli मतदारसंघामध्ये आले नाहीत. 82-83 वर्षाचे शरद पवार साहेब हे dapoli मतदारसंघामध्ये जवळ 12 गावामध्ये येऊन फिरले होते आणि उद्धव ठाकरे त्यावेळेला आले नाहीत.
त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
आणि म्हणून मला वाटतं जर का मुख्यमंत्री असताना उद्धवजी इतकं मोठं संकट कोकणावरती असताना जर का उद्धवजी येत नसले आणि कोकणाकडे दुर्लक्ष करत असेल त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब हे कोकणाकरता धावून आले होते. मगाशी त्यांनी जो उल्लेख केला तो खरा आहे की पत्रे उडाले होते, घरामधलं छप्पर उडालं होतं, ते पत्रे द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलं, ती कौलं द्यायचं काम शिंदे साहेबांनी केलं, घरामधलं जे राशन होतं ते देखील शिंदे साहेबांनी त्यावेळेला आम्हाला इथे पुरवलं होतं. ते जो काही खारीचा वाटा सिंहाचा वाटा त्यावेळेला शिंदे साहेबांनी उचलला होता तो खऱ्या अर्थाने त्यावेळेला पक्षप्रमुखांनी आम्हाला विचारायला हवं होतं, परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि नक्कीच तो आधार त्यावेळेसपासून शिंदे साहेब आमच्यासारख्या आमदारांना देत आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, आता महाविकास आघाडीच्या एजेंडावर 3000 रुपये म्हटले गेले, तुमच्यावर टीका केली होती या योजनेवरती, काय?
कसं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेला महायुती सरकारने डिक्लेअर केली त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या योजनेवर टीका केली की आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळे महाराष्ट्र डबघाईत जाईल, आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र डबघाईत जाईल, आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपेल, मान्य कुठली विकास कामं होणार नाही, 1500 रुपये तुम्ही देताय ही महाराष्ट्राची लूट होते, अशा पद्धतीने वक्तव्य त्यांनी केली होती. मग 1500 रुपयामध्ये जर का त्यावेळेला लूट होत होती, मग आज तुम्ही 3000 रुपये कुठल्या बेसवरती डिक्लेअर करताय हे त्यांनी डिक्लेअर करावं, सांगावं आम्हाला. म्हणजे विषय फक्त एवढाच आहे की त्यांना माहिती आहे की सरकार आमचं येणार नाहीये, मग जनतेला आपण फक्त गाजर दाखवूया, सत्तेमध्ये यायचंच नाहीये, कुठलाही आकडा फेकून देऊ, असं करून त्यांनी 3000 रुपये डिक्लेअर केलेले आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्याला कुठलाही आधार नाही.
आदित्य ठाकरे.